Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. फेसबुक आणि इंस्टाग्राम हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरताना अनेक युजर्सना अडचणी येत आहेत. वास्तविक मंगळवारी रात्री 8:30 वाजल्यापासून फेसबुक आणि इंस्टाग्राम अचानक बंद झाले. वापरकर्त्यांची खाती आपोआप लॉग आउट होत आहेत. लोक त्यांच्या खात्यांमध्ये लॉग इन करू शकत नाहीत. अनेक वापरकर्ते सतत काळजीत आहेत. लाखो वापरकर्त्यांनी याबद्दल तक्रार केली आहे. सायबर तज्ज्ञांच्या मते हा DOS हल्लाही असू शकतो. फेसबुकच्या मूळ कंपनी मेटाकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिलीसोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.